आणि म्हणून खरं म्हणजे ईश्वराच्या कृपेत फार मोठं सामर्थ्य आहे. मुकम करोति वाचालम पंगुम लंघयते गिरिम यत्कृपातमहं वंदे परमानंद माधवन. पण कसं आहे, देवाचं आपण कृपा पात्र होणं गरजेचं आहे. आपल्याला मनुष्य शरीर मिळालं ही ईश्वराची खरी कृपा आहे. जेने हा जीव दिला दान तयाचे करीन चिंतन, जग जीवन नारायण गायन गुण तयाचे. तुकोबाराय सांगतात, काय उणे तुम्हापासी मी तो अल्पची संतोषी. आपल्याकडे कसलीही कमतरता नाही, कारण तुम्ही खरे मालक आहात. सर्व गोष्टी आपल्याकडे आहे आणि म्हणून मला थोडं पाहिजे, जास्त नको, थोडं पाहिजे. भगवान शंकराचं पहा वर्णन असं आहे. भगवान शंकर हे स्मशानामध्ये राहतात. कुठे राहतात? स्मशान. आणि स्मशान म्हणजे काय? जिथं सगळ्यांची सारखी शान असते त्याला म्हणायचं स्मशान. श्रीमंत असला जाळला, गरीब असला जाळला, महाराज असला सरे सगट सगळ्याची राख. आणि भगवान शंकराच्या अंगाला काय लावलेलं आहे हो? भस्म. ज्या वेळेला दुसरा विवाह भगवान शंकराचा, पर्वत राजाची मुलगी पार्वती आणि नवरदेव होऊन गेले तर अंगाला भस्म लावलेला, हळदीचं ताट आलं, शंकराने ते घेतलं नाही, भस्मच लावलेला. भूते वेताळ नाचती हर्षयुक्त उमापती, गजचर्म व्याघ्रांबर कंठी शोभे वासुकिया. खर तर त्यांचं स्वरूप दिगंबर. दिगंबर म्हणजे थोडे एक दोन पाच मिनिटं घेऊ तुमचे.
अर्धा तास घेतात चालन. आज शिवरात्र आहे.
हा, ते सर्रास जागायला पाहिजे, पण हे
नाही, काही नाही, ते- ते थांबतोय.
विठाला विठाला विठाला. ऐका, परवा सांगू का रे, वा किती सुधारले पाहिजे.
ते सांगितलं त्याला अर्धा घंटा चालला म्हणून सुधारली.
ऐका, भगवान शंकर नवरदेव बनून गेले. पहिला सती सोबत त्यांचा विवाह झालेला सोडा, पार्वती म्हणून परत पार्वती माता आल्या तिथे. आणि किती निष्ठा पार्वती मातेची पहा. नारद, सनक सनकादिक ऋषी त्यांच्याकडे येऊन महाविष्णूची स्तुती करू लागले, इंद्राची स्तुती करू लागले, ब्रह्मदेवाची स्तुती करू लागले. पण पार्वती माता म्हटल्या नाही, मी वरील तर केवळ फक्त भगवान शंकरालाच. मग तो गुणी असो वा अवगुणी, मला त्याच्याशी घेणं. निष्ठा काय असते? निष्ठा म्हणजे निष्ठा. आता हल्लीच्या काळात निष्ठा आणि विष्ठा सारखी हे सांगायला नको, पण निष्ठा म्हणजे निष्ठा. किती भयंकर निष्ठा. ऐका, वर ववाळण्यासाठी आल्यासमोर भस्म लावलेलं. विचारलं भस्म का लावता? सगळे नवरदेव हळद लावते ना. नवरदेव किती इथं झालेले?
जनगणना. जे झालेले नवरदेव आहे ते काय लावतात? त्यांना काय लावली जाते? कोणत्या ग्रंथात हे हळद लावायचं? का लावत असतील? जिथं ग्रंथात सापडलं नाही तिथं मनानं डोकं लावायचं. हळद लावण्याचं कारण इथून पुढे दणकी खायची तयारी ठेवा. पहा महाराज, त्यांनी अंगाला काय लावलेलं? बस. आणि खरं तर भगवान शंकर दिगंबर, वस्त्रच नाही, दिशोपि वसनम. एका जैन मुनीला विचारलं, महात्मा तुम्ही कपडे अंगावर घालत नाही. त्या जैन मुनीनं उत्तर दिलं, कान उंच करून ऐका. जैन मुनीनं उत्तर दिलं, कपड्यावर काय कपडे घालायचे? तुम्ही ध्यानावर आहे का? कपड्यावर म्हणजे हे शरीर एक वस्त्र आहे. हे शरीर शरीर हे वस्त्र आहे. मा माऊली सांगतात, का जीर्ण वस्त्र सांडिजे मग नूतन वेढिजे, तैसे देहांतरा ते स्वीकारिजे चैतन्यनाथे. हे शरीर एक वस्त्र आहे. मनुष्य वृद्ध झाला म्हणजे हे वस्त्र सोडतो, नवीन वस्त्र धारण करतो. ते जैन मुनी सांगतात, तुम्ही कधीतरी पहा रस्त्याने ते महात्मे चालतात, थंडी असो, ऊन असो, वारा असो, पाऊस असो, अंगावर बोटभर वस्त्र नसतं. आज प्रयागराजला जा, तिथे नागा साधू आहेत, त्यांच्या सुद्धा अंगावर वस्त्र. मग या दाही दिशा, किती दिशा आहेत? दहा. या दाही दिशा आमचं काय? दिशोपि वसनम. भगवान शंकराच्या अंगावर नाविलाजानं वस्त्र त्या भक्तांनी चढवलं ते गज चर्म व्याघ्रांबर कंठी शोभे वासुकी हार. अरे करदुडा बी नाही, मग आता करदुडा जर कमराला नाही तर ते गज चर्म कसं राहील? मग तिथं बी साप बांधिला. कमराला काय बांधिला? हातामध्ये बाजूबंद, ते बी कशाचे? सापाचे. आणि आपण साप पाहिला की बाप. शंकर कोणाला म्हणाव? विषारी जो आहे त्याला ज्यांनी जवळ केलं ते भगवान शंकर. जो विषारी आहे त्याला काय केलं? जवळ केलं. अरे चांगल्या माणसाला जर कोणी जवळ करत, वाईटाला बी जे जवळ करतात ते माझे महादेव आहेत. विठाला विठाला विठाला. अरे भूत म्हणलं का माणसं घाबरते आणि ते भूताड इथं नाचते.
भूते वेताळ नाचती. विचारलं, भस्म का लावलं तुम्ही, हळद लावा ना. त्यांनी उत्तर दिलं, ज्या शरीराचं भस्म होणार आहे त्या शरीरावर हळद कशासाठी लावायची? या शरीराचं काय होणार आहे? अरे हे शरीर किती सुंदर असू द्या, आता सध्या लग्न जे लांबाय लागले ना तर नवरदेवामुळे नाही महाराज, नवरदेव लय धोरणात आले, त्याला झटकाच तसा बसला. नवरदेव लय धोरणात आले, ते म्हणते दोन दिवसात, दोन दिवसात. नवरदेवाचे बापच तुम्ही फक्त पाहते, सोयरिकेला आला का देऊ, आपल्याला टाइम करायचाच नाही. टाइम केला का मोडलं का हुकलं, टाइम अजिबात नाही. तुम्ही जर म्हणले एका घंट्यात आला आमचा पोरगा, म्हणजे सध्या वरबाप बी ध्यानावर आहे, नवरदेव बी ध्यानावर आहे, मग पोरीची माय आणि पोरगी. तुम्ही म्हणता असं कसं काय? मी खरं बोलतो. पोरीचा बाप म्हणतो कधी कधी, अगं सात एकर जमीन आहे, पोऱ्या माळकरी आहे, पखवाज वाजवतो, देऊन टाकू आपली गंगी. असं नाही, चिटकेल पाहिजे कानाखाली. काय खरंय का खोटं आहे? तुम्हाला सांगतो, पोरीचे जे बाप आहे त्याला चिंता वाटते महाराज. पण मै म्हणते नाही नाही, मै बबी नोकरीवाल्यालाच द्यायची, तुम्ही द्या पण ती शेंबडी ना. आता महाराज मला सांगा, नोकरीवाल्याला जर द्यायची तर पोरगी तशी पाहिजे ना. पण त्याचा त्याचा विषय सोडून द्या, हेतू इतकाच आहे. किती सुंदर शरीर असलं, किती तुम्ही मेकअप केले तर काय होणार? तीन गती आहे, जाळलं तर राख, पुरलं तर माती, आणि शरीराला फेकून दिलं कोले कुत्रे खातील, त्यात आळाया पडतील, त्याची विष्ठा होईल महाराज. पशु का होत पणैया, नरका कछुना होय, यदि नर करणी करे सो नरका नारायण होय. मोराचा पीस श्याम सुंदराच्या डोक्यावर. जुन्या काळात चामड्याचे बुट, बरोबर बरोबर. हा मृदंग जो आहे हे चामड्यापासून बनला. कोणाच्या काय कामाला येतो आपलं? आता लोक देहदान करतात, देहदान जिवंतपणी काहीच दान करीत नाही. देहदान त्याचं सारं थिजेल राहतं महाराज शरीर. असो, हेतू इतकाच आहे की भगवान शंकराच्या शरीराकडे तुम्ही पहा आणि नुसतं सौंदर्य येऊन आपल्याला एक एक विशेषता आपल्याला दिसेल. त्यांच्या डोक्यावर चंद्र आहे, जटेमध्ये गंगा आहे, हातात त्रिशूळ आहे, तीन गुणांच्या वर जे आहे ते माझे भगवान शंकर आहेत. विठाला विठाला.
आणि सगळ्यात महत्वाचा गुण भोळा देव आहे. शिव भोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ती. थोड्याने प्रसन्न होणार आहे, थोड्याने. एक परंपरेनं कथा सांगितली जाते तेवढी सांगतो आणि थांबतो. एक चंड नामक भिल्ल आणि तो जंगलामध्ये पशु पक्ष्यांची शिकार करायचा. बाबालाच आळी पिळी देऊ राहिले, जा ना जा, हे बा याला नाव इलाज आहे तुमचं वय दम्मानं जा असं ऐकून विठाला विठाला जा
विठाला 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 विठाला
विठाला विठाला विठाला पुंडलिका. हो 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 झालं, पाच मिनिटात थांबतो बरं का, कारण आता विलाज नाही त्याला, हे शरीर आहे. आमचे गुरुजन लोक भीमसिंह महाराज, मामासाहेब यांचे कीर्तन पाच पाच सहा सहा तास राहायचे. रामलाल बाबा, मी त्यांच्या संस्थानावर आहे, पाच पाच सहा. मग बसणारे जा या, फक्त बिड्या नव्हती फुकायला लावी, नाही तर आपला असं बिडी प्यायल्याशिवाय काहीच नाही होत. ऐका, तो चंड जो भिल्ला आहे तो एका बिल्व वृक्षावर बसला आणि एक एक पान तोडून टाकायचं. कोणीतरी येईल का त्या जंगलामध्ये? समोर <clears throat> रात्र निघून गेली पण काही दिसलं नाही. पण सारखा बेल पानो तोडून खाली टाकायचं, समोर दिसल का? तर खाली शिवलिंग होतं जुनाट. भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी यमधर्माला पाठवलं. यमधर्म आले, अरे काय पाहिजे तुला? त्या चंड भिल्लाने सांगितलं मला काहीच नको, फक्त मला पशु पक्षाची भाषा समजू द्या. तथास्तु. आता हरण आलं सकाळी सकाळी, एक गरोदर हरण होतं ते. सकाळी सकाळी ते हरण आलं आणि हा बाण सोडणार तर हरणाची भाषा समजू लागली. ते हरण म्हणतं, अरे तुम्हाला मार, पण मी गरोदर आहे, माझ्या पतीला मी एकदा भेटून येते, परत तुझ्याकडे येते, त्यांची आज्ञा घेऊन येते. तो व्याध होता परंतु कारुण्य भाव प्रगट झाला. मग नंतर हे तिघही आले. आता बरीच मोठी कथा आहे पण मी सावकाश सांगतो आता तुमचं सगळं चरित्र पाहून. <laughs> ते तिन्ही आले आणि तिन्ही आल्यानंतर शेवटचा मुद्दा आहे का ते तिन्ही म्हणतात, त्या दोन पत्न्या आणि तो पती, तू आमचा वध कर. आणखी दोन मुलं तेही आले, ते म्हणतात आम्हालाही मार. परंतु तो जो चंड भिल्ला आहे तो म्हणतो काय देव जाणे माझ्या मनात कारुण्याचा भाव निर्माण होतोय, मला समजत नाही तुम्हाला माराव की न माराव. माझ्या मनामध्ये कारुण्य निर्माण होतंय. त्यांचं परस्पराचं प्रेम पाहून त्या भिल्लाच्या अंतःकरणात सुद्धा दया निर्माण झाली आणि तो म्हणला नाही आता मी तुम्हाला मारत नाही. ते पाणी पिऊन परत आले, आश्वासन दिलं होतं. ते म्हणले नाही नाही आम्ही आश्वासन दिलं, तुला मारावंच लागेल. भिल्ल पुढं चालायचं आणि हे हरण मागं चालायचे. मग तरीही त्याने मारलं नाही. आणि शेवटी ते जे हरण त्यांच्या त्या त्या नर आणि मादी हरण होते त्यांचा उद्धार झाला. आणि हा जो चंड भिल्ल आहे त्याचा सुद्धा उद्धार झाला, तो कैलास लोकात गेला. एकच सांगायचंय मला की आपला जो भोळा देव आहे त्याला जास्त काही लागत नाही. एक पसा पाणी एक बिल्वदळ तोषे तो केवळ तितक्याने. म्हणून शंकराचं एक नाव आहे आशुतोष भगवान. आशुतोष भगवान की ज्ञानेश्वर
जय माऊली ज्ञानराज माऊली.
जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय जय ज्ञानेश्वर.